नमस्कार, चला तर मग आज आपण उन्हाळा स्पेशल अशी झटपट फक्त 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. मस्त आहे, झटपट होते आणि प्यायला तर अप्रतिम आहे. तुम्ही अशा पद्धतीने कधी खाल्ली किंवा बनवली नसेल अशी मस्त आणि झटपट होणारी. तर काय केलेत, भरपूर सारे असे चिकू घेतले आहेत. आता हे चिकू आहेत आमच्या घरच्या झाडाचे. तर काय केले, 2 दिवस अगोदर तोडून ठेवले आणि नंतर मस्तपैकी असे पिकायला ठेवले. पिकल्यानंतर असे मस्तपैकी ट्रेमध्ये घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेत बरं का अगोदर. आता एक चिकू त्यामधला असा बतईनी काप, तर बघा किती मस्त आणि किती छान यातील गर बाजूला झालेला आहे आणि जी चिकूची टरफल आहे त्याला किती असा छान वाटीसारखा आकार आला आहे. तुम्ही याऐवजी हाताने पण काढू शकता, पण हात न भरवता असा चमच्याने काढला तर पटकन होतं आणि आपला हातही जास्त भरत नाही. तर हे पहा, असा मस्तपैकी यातील सगळा गर बाजूला काढायचा आहे. तर हे चिकू ना खरंच खूप एकदम असे साखरेसारखे गोड आहेत, त्यामुळे ते आपल्याला साखरेचा जास्त वापर नाही केला तरी चालतो. तर इथे सगळा हा गर बाजूला काढून घेतला. आता बाजारातले जे चिकू असतात ते जास्त गोड नसतात, तर हे आमच्या घरचेच आहेत, त्यामुळे अप्रतिम गोड आहेत. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, सगळा गर यामध्ये टाकून घेतला. तर यात टाकून घेत आहे साखर. तर साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. तर साधारणतः इथे 4 चमचे साखर टाकलेली. आता इथे आपल्याला चिल्ड पाणी टाकायचं बरं कसं थंडगार पाणी टाकायचं. ते थोडासा बर्फ पण टाकून घेतला आहे. आता टाकून घेऊया थोडेसे काजू आणि बदाम, याने ना खूप छान चव येते. यात तुम्ही थोडेसे जे आपण खारीक असते ना ओली खारीक, ती पण टाकू शकता किंवा इथे तुम्ही मध पण टाकू शकता. आता यात मी दूध टाकले आणि मस्तपैकी असं मिक्सरला फिरून घेतलं. पहा, असे मस्तपैकी 2 काचाचे ग्लास ठेवून घेतले आणि यामध्ये लगेच हे ज्यूस ओतून घेतलं. पहा किती मस्त दिसत आहे, प्यायला तर अप्रतिम झालं होतं. एकदा पिलं की आणखीन सारखं सारखं प्यावंसं वाटेल. अशी मस्तपैकी चिकूची ज्यूसची रेसिपी बनवून तयार झाली. तुम्ही पण अशा पद्धतीने कधी ट्राय केले का नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही माझा कोणत्या भागातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहता हेही मला सांगायला विसरू नका. मस्तपैकी दिसण्यासाठी असे छानपैकी छोटेसे चिकूचे ते मी तुकडे लावून घेतलेत आणि किती भारी दिसत आहे ना पहा. आवडली तर नक्कीच शेअर करा, त्याचबरोबर लाईक सबस्क्राईब.